नमस्कार, माझं नाव ओंकार गिरी. आपण सध्या अभय आयुर्वेद पंचकर्म सेंटर येथे आहोत. सध्या आपण आता पंचकर्माचा जो टेबल आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊ. तर हा पंचकर्माचा आपला टेबल आहे. येथे आपण गुडघाबस्ती करू शकतो. हा गुडघाबस्तीसाठी हा पोषण वापरला जातो. तसंच आपण येथे शिरोधारा केले जाते. शिरोधारासाठी स्पेशल स्टँड असते आपल्याकडे. शिरोधाराचा टेबल आहे. येथे आपण शिरोधारा अशा प्रकारे करू शकतो. वरून ऑइल, जे डोक्यावरून ऑइल येतात ते इथून खाली जाते आणि खाली जमा होते. त्याचप्रकारे हा बेड आपण स्टीमसाठी वापरतो. ह्या साईडने असं पाठीमागच्या साईडने असं बंद केला जातो आणि इथून असा हा अशा प्रकारे याच्यामध्ये पूर्ण स्टीम दिल्या जाते 15 ते 20 मिनटाची. खूप आराम पडतो अशा स्टीमने. मसाज केल्यानंतर आपण ह्या स्टीमचा वापर करतो. ही अशा प्रकारे स्टीम आपण येथे कुकरमधून ह्या अशा प्रकारे हे स्टीम याच्यामध्ये जात, त्या अशा प्रकारे तिकून जी स्टीम येते तर ह्या खाली बॉक्समध्ये जमा होते आणि तर अशा प्रकारे आपल्याला इथून ह्या तिन्ही नोझलमधून वाफ पूर्ण आतमध्ये पसरते आणि आपण जो पहिला हे दाखवला वरचा टब त्याच्यामध्ये वाफ जमा होऊन पेशंटला पूर्ण रिलीफ मिळतो. तर हा आहे कुकर, स्टीमसाठी वापरला जातो. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे काढे टाकून पेशंट कोणत्या प्रकारचा आजार आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये काढे टाकले जातात वेगवेगळ्या प्रकारचे आणि यांनी आपण पेशंटला स्टीम.
आता आपण स्नेहन कर्म पाहणार आहोत. स्नेहन कर्म हे पंचकर्म चिकित्सेचे करण्यापूर्वीचे प्रमुख पूर्वकर्म आहे. स्नेहन म्हणजे चिकटपणा, तेलकटपणा किंवा स्नेह हे शरीरामध्ये उत्पन्न करण्यासाठी हे स्नेहन कर्म केले जाते. ज्या उपक्रमाने शरीरात स्नेहन, विच्छंद, मार्दव व क्लेदन ही कार्य होतात त्याला स्नेहन कर्म म्हणतात. आपण आता पाहत आहोत अभ्यंग. तर अभ्यंग म्हणजेच मसाज हा पंचकर्मामध्ये प्रमुख हा पूर्वकर्म आपण पाहणार आहोत. तर अभ्यंग किंवा मसाज हा हलक्या हाताने विशिष्ट लयीत आणि विशिष्ट स्ट्रोक देऊन केला जातो. सांध्यांच्या ठिकाणी आपण गोलाकार पद्धतीने, वर्तुळाकार पद्धतीने हात फिरवत असतो आणि शाखा स्थानी किंवा जिथं मसल आहे अशा ठिकाणी आपण त्या मसलच्या डायरेक्शनने सरळ उभ्या रेषेत आपण हाताची गती करत असतो. स्नेहनात आपण पर्टिक्युलरली 7 पद्धतीने पोझिशन घेत असतो आणि रुग्णाला सोयीचे होईल अशा पद्धतीने आपण स्नेहन आणि त्याच्या पोझिशन घेत असतो.
आता अगोदर तेल टाकतात, तेल टाकलं तर सुरुवात करायची आहे.
हे उदरस्थानी आपण स्नेहन पाहतो आहोत. तेल हे सुकोष्ण पद्धतीने सुकोष्ण असावे. आपले हातसुद्धा स्निग्ध करून घ्यावे आणि हलक्या हाताने मसाज सुरू करावा. अभ्यंग करताना हाताची बोटे, त्याची नखे ही कापलेली असावीत, जेणेकरून रुग्णाला त्याचा काही त्रास होणार नाही. हे आता हाताच्या पंजावरती विशिष्ट स्थानावरती प्रेशर, विशिष्ट पद्धतीने प्रेशर दिलं जात आहे. हा गोलाकार पद्धतीने प्रेशर दिलं जात आहे, मसाज केला जातो आहे. याचा फायदा रक्तवाहिन्या मोकळ्या होण्यात खूप महत्त्वाचा उपयोग होतो. ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम असतील अशा ठिकाणी करंगळीवरती आणि आजूबाजूच्या अनामिकावरती ह्या अशा पद्धतीने स्ट्रोक देऊन आपण स्नेहन करत असतो. हे सर्वांग बाह्य स्नेहन रिलॅक्सेशनसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे आता आपण पाहत आहोत फेशियल मसाज अलॉंग विथ फोरहेडवरती आपण हा मसाज पाहत आहोत. स्नेहन हे शास्त्रीय पद्धतीने आणि तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच केले जायला पाहिजे. उपचारात जो व्यक्ती स्नेहन करतोय, मसाज करतोय, त्याचा हात हा मऊ असायला पाहिजे. त्याची वैयक्तिक स्वच्छता चांगली असावी. पोशाख हा सुती, सैलसर आणि स्वच्छ नीटनेटका असावा. रुग्णांच्या अंगावर कमीत कमी कपडे असावेत. रुग्ण हा आरामदायी पोझिशनमध्ये असावा.
बाह्यस्नेहन करताना मनगटाच्या हालचाली, अंगठ्याच्या हालचाली तसेच पामच्या हालचाली ह्या सुनियोज्य पद्धतीने असाव्यात. प्रेशर जास्त असू नये. हा आता आपण शिरो अभ्यंग, शिरप्रदेशी अभ्यंग पाहत आहोत. याने पेशंटला अतिशय रिलॅक्स वाटत असतं. तिथले ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, पॅरासिम्पॅथेटिक स्टिम्युलेशन मिळतं, जेणेकरून शरीरातल्या सर्व प्रकारच्या स्ट्रेसला कारणीभूत सर्व हार्मोन्स हे कमी होतात, स्ट्रेस कमी होतो, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, हार्ट रेट कमी होतो आणि चांगली झोप लागू शकते. आता आपण पाहत आहोत पादाभ्यंग. पादाभ्यंग म्हणजे पायाला मसाज करणे. सोबत पाहत आहोत ही कांस्यस्थाली पादाभ्यंगाची मशीन आहे. याला ऑटो टायमर सेट केलेला असतो. इथे तेल आपण सोडतो आणि ऑटो टायमर सेट करून हे यंत्र आपण चालू करतो. कांस्यथाली मसाजचा फायदा हा अतिशय होतो, जेणेकरून पायाची त्वचा मुलायम होते, डोळ्यांचं तेज वाढतं, शांत झोप लागते, थकवा जातो, शरीरात उत्साह उत्पन्न होतो, आळस मरगळ पूर्णपणे जाते. अशा पद्धतीने हे ज्या कांस्यथाळी मसाज केला जातो, हे आपण पाहतात कांस्यथाळी मसाज यंत्र, त्याने पादाभ्यंग होतो. आणि साईडला आपण पाहतो आहोत पादाभ्यंग करण्याचे जे प्राचीन पद्धतीने जे सांगितलेत, काही स्टेप्स सांगितल्यात, त्या पद्धतीने आपण हे पादाभ्यंग पाहत आहोत. हे पादाभ्यंगाच्या मध्ये वेगवेगळे स्टेप्स आपण पाहत आहोत. या कांस्यथाली मसाजने डोळ्यांची शक्तीही वाढते, निद्रा पण खूप छान येते, पचनशक्ती वाढते, त्वचा मऊ आणि स्निग्ध बनते. आता हे काफ मसल्सला एक पद्धत पर्टिक्युलर मॅनरने आपण मसाज करतो आहे. हा मसाज खूप रिलॅक्सिंग असतो. हे लिम्फॅटिक ड्रेनेज या पद्धतीने केल्यानंतर लिम्फॅटिक ड्रेनेज हे ओपन होतं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ज्यांना हृदयाचे काही विकार असतील, हृदयाच्या शिरांमध्ये ब्लॉकेज असतील, अशा व्यक्तींसाठी, अशा रुग्णांसाठी अशा प्रकारचा मसाज खूप रिलॅक्सिंग आणि चांगला फायदा देणारा असतो. सायटिकाच्या पेशंटसाठी याचा फायदा होतो. ज्यांचं सतत उभे राहून काम करण्याची टेंडन्सी आहे किंवा सतत उभे राहून काम करावं लागतं, अशांना तर ह्या मसाजचा अतिशय चांगला फायदा झालेला दिसतो. हे पर्टिक्युलर प्रेशर पॉईंट्स आहेत. हे आमचे पंचकर्म असिस्टंट गिरी हे तुम्हाला दाखवत आहेत.
जॉईंटच्या ठिकाणी सर्क्युलर मुवमेंट आणि विशिष्ट पद्धतीने स्क्वीजिंग करणं, ताडण करणं, ह्या पद्धतीने हे स्टेप्स तुम्हाला दाखवत आहेत. मसाजच्या किंवा अभ्यंगाच्या एक काही ठराविक गोष्टी आहेत. त्यात खोल रगडणे, that means deep kneading या प्रकारचा एक रगडण्याचा प्रकार असतो. गोलाकार रोलिंग प्रेशर देणं, अवयवास समांतर दिशेने रगडणं, that means persistence massage बोलतात. पिळणं, रिंगिंग, that means squeezing केल्यासारख्या मसल्स आपल्याला स्क्वीज करायचे असतात, पिळायचे असतात. चंकिंग, स्नायूस अवयवास समांतर दिशेने वर खाली हलवणे, it is called chunking. तळवाने रगडणे, हाताच्या पाल्मर जो एरिया असतो पामचा, त्याच्या साह्याने हलके हा स्वरूपात प्रेशर देऊन रगडण्याची जी क्रिया असते त्याला पाल्मर नीडिंग बोलतात. तसंच आपण मुठीने रगडणे, that means fist kneading, and बोटाने रगडणे म्हणजे डिजिटल नीडिंग. आपल्या अंगठ्याच्या साह्याने विशिष्ट प्रकारचा दाब दिला जातो, त्याला बोलतात डिजिटल क्नीडिंग. ह्या अशा 7 ते 8 पद्धतीने आपण मसाजचे स्ट्रोक्स देत असतो. सांध्यांच्या भोवतीसुद्धा आपल्याला विशिष्ट पद्धतीने मसाज करायचा असतो. तर त्यात सांध्यांच्या विविध हालचाली, आकुंचन, that means flexion, प्रसारण, त्यालाच एक्सटेन्शन म्हणतात.
घेतल्या पण.
ॲडक्शन, that means अवयव किंवा सांधे जवळ आणणं. ॲबडक्शन, सांध्यांची एकमेकांपासून दूर करण्यासाठी किंवा त्या पद्धतीने आपण प्रेशर करणं. गोलाकार हालचाल, that is circular movement आपण हालचाल करतो. स्ट्रेचिंग करणं, या पद्धतीने आपण स्ट्रेच करत असतो. हा आता कटी भागात म्हणजे कमरेच्या ठिकाणी आणि पृष्ठ ठिकाणी म्हणजे जिथे मणका आहे त्या ठिकाणी आपण हा मसाज करतो. ज्यांना मणक्यांचे आजार आहेत, मानेच्या मणक्यांचे, कमरेच्या मणक्यांचे, अशा ठिकाणी अशा पद्धतीने मसाज केला जातो. या मसाज करण्याच्या पद्धतीने किंवा जिथं ताठरपणा आला असतो, सायटिका, पर्टिक्युलरली सायटिका पेशंट, जे गृध्रसीच्या आजाराने पीडित असलेले रुग्ण, यांच्यामध्ये काय असतं की तिथे एक प्रकारचा ताठरपणा त्या मांसपेशीमध्ये आलेला असतो आणि कितीही पेन किलर किंवा कितीही मसल रिलॅक्संट घेतला तरी विशेष असा परिणाम होत नाही. पण या पद्धतीने आपण जेव्हा मसाज करतो, अभ्यंग करतो आणि त्यानंतर स्टीम देतो, तर तो ताठरपणा आपल्याला 7 ते 8 दिवसात कमी झालेला दिसतो आणि पेन पण बऱ्याच प्रमाणात लवकर कमी होताना दिसते. तर हा स्नेहनामध्ये याच्यासोबत कमरेला आपण कटी बस्ती करू शकतो, मानेच्या भोवती मन्या बस्ती करू शकतो आणि संपूर्ण स्पाईनला पृष्ठबस्ती आपण करू शकतो. याने तिथले असलेले मणक्यांचे आजारांना खूप फायदा होतो. ज्या लोकांना सायटिका आहे, ज्यांना वारंवार 8-8 10-10 तास खुर्चीवर बसायचं असतं, तर अयोग्य पद्धतीने बसल्यानंतर जो सेंट्रल ओबिसिटी वाढते, कमरेचे घेर वाढतो, कमरेच्या ठिकाणी स्टिफनेस येतो, अशा लोकांनी आठवड्यातून एकदा तरी हा पूर्ण स्नेहनाचा उपचार करून घेणं खूप गरजेचं आहे. या स्नेहनाने तिथली ताठरपणा खूप लवकर कमी होतो, स्टिफनेस कमी होतो, पेन कमी होतात, ब्लड सर्क्युलेशन तिथलं चांगलं होतं आणि मणक्यांची विकार कंट्रोलमध्ये राहतात. ज्यांना विकार नाही आहेत अशांनीसुद्धा मसाज किंवा सर्वांग अभ्यंग करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्ट्रोक्स देऊन आपण मानेचे, पाठीचे, कमरेचे मसाज करतो. या पद्धतीने sciatica, lumbar spondylosis, cervical spondylosis, स्पायनलचे problem, विविध प्रकारचे आर्थरायटिसच्या प्रॉब्लेमलासुद्धा अतिशय फायदा होतो. काही जणांना मानेतून येणाऱ्या नसांमध्ये गॅप असेल, त्याच्यामुळं हाताला किंवा कमरेच्या नसातून येणाऱ्या ठिकाणी गॅप असेल, तर अशा वेळेस वेदना होतात, चिमचेमायन म्हणजे नमनेस येतो, मुंग्या येतात, पायात बधीरपणा येतो, हाताची पायाची ताकद कमी होते. अशा वेळेस अशा पद्धतीने व्यायाम केला आणि अशा पद्धतीने सर्वांग अभ्यंग केला तर ह्या सर्व गोष्टींमध्ये त्यांना रिलीफ झालेला दिसतो. तर अशा पद्धतीने आपण पाहतो आहोत विविध पद्धतीने मसाज कसा केला जातो. ह्या सर्व टेक्निक्स ह्या शास्त्रीय पद्धतीने केल्यास अतिशय फायदा झालेला दिसतो. एक निडिंग हे आपल्या बुटाच्या किंवा नक्कलच्या साहाय्याने मसाज करताना आपण पाहत आहोत. अभ्यंगाचे स्थानानुसार एकांग अभ्यंग, एकांग बाह्य अभ्यंग असे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. याच्यात हात, छाती, पाय, नितंब, पादाभ्यंग, उदरस्थानी अभ्यंग, चेहऱ्यावरचे अभ्यंग, सांध्यांचे अभ्यंग, मुरगळलेल्या स्पाईन या स्प्रेन असलेल्या भागांचे अभ्यंग, अशा विविध स्थानी विविध पद्धतीने अभ्यंग आपल्याला करता येतात. पर्टिक्युलरली हातावरती करायचं असेल तर हलक्या हाताने घर्षण क्रिया करतात, हाताला दंड धरून घुसळण्याची क्रिया करतात. केस म्हणजे केसांना किंवा शिरभागी अभ्यंग करताना अशा सर्क्युलर मुवमेंटने हलक्या हाताने आपल्याला अभ्यंग करायचा असतो. या सर्व क्रियाने ब्लड सर्क्युलेशन तर वाढतंच, परंतु अनिद्रेचा त्राससुद्धा आपल्याला कमी झालेला दिसतो. शांत झोप लागते, मानसिक थकावट कमी होतो. जो टेन्शनल हेडेक किंवा IT पीपल्सला जो आता प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याच जणांना बॅक साईड ऑक्सिपिटल एरियामध्ये म्हणजे डोक्याच्या मागच्या भागाला एक ताठरपणा आलेला असतो, डोकं दुखत असतं, मानेच्या शिरा टाईट झालेल्या असतात. अशा वेळेस अशा पद्धतीने जर आपण शिरोअभ्यंग केला तर खूप चांगले रिझल्ट मिळतात, शांत झोप लागते, स्ट्रेस लेवल कमी होतो, टेन्शनल हेडेकमध्ये खूप चांगला फायदा होतो. ज्यांना मायग्रेन आहे अशा व्यक्तींनीसुद्धा हा शिरोअभ्यंग केला तर मायग्रेनचे प्रमाण कमी होतं, शांत झोप लागते. हे अशा पद्धतीचे विविध स्टेप्सने आपण शिरोअभ्यंग हे करत असतो. अभ्यंगाने काय फायदा होऊ शकतो? तर अभ्यंगाने सर्व जुनाट मलावरोध दूर होतो, यकृताची पाचक स्राव चांगल्या पद्धतीने होतो, त्याने अग्निमांद्य कमी होते, भूक सुधारते, पोट जे सुटतं त्या चरबीमुळं त्या चरबी झडून जाते, जठर, आतडी, प्लिहा, यकृत यांची स्थानच्युती झालेली असते किंवा ते आपल्या स्वस्थानातून खाली आलेले असतात, वर गेलेले असतात, ते स्वस्थानात यायला मदत होते. चेहऱ्याचे स्नायू सुंदर होतात, तिथलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, चेहऱ्यामध्ये अकाली वार्धक्याचे लक्षणं जे दिसतात ते कमी होतात, सुरकुत्या कमी होतात, चेहऱ्यावरती एक प्रकारचं तेज येतं. हे सर्व आपल्याला स्नेहनाने फायदा झालेला दिसतो. स्प्रेन जे असतो किंवा लागल्यानंतर जी शरीरात आकड असते, आकडपणा असते ती कमी होते, स्प्रेन कमी झालेला दिसतो. अशा पद्धतीने आपण सर्वांग स्नेहन करत असतो.
हे मानेचे मसाज आपण पाहूयात. यात मज्जातंतूवर विशिष्ट पद्धतीने दाब देणे, ताडन करणे, स्ट्रोकिंग करणे, स्पर्शन करणे, हलका स्पर्श किंवा थोडासा प्रेशर वाढवून केलेला स्पर्श, दाब देऊन केलेला मसाज, मज्जातंतूवर दाब देऊन केलेला मसाज, स्ट्रोकिंग करून केलेला मसाज, पाल्मर स्ट्रोकिंग असतं, नकल स्ट्रोकिंग असतं, रिफ्लेक्स स्ट्रोकिंग असतं. अशा विविध पद्धतीने आपण मसाज करतो. काही ठिकाणी फ्रिक्शन करावं लागतं, घर्षण करावं लागतं. तर ते घर्षण ही आपण अनुलोमन गतीने, प्रतिलोम गतीने, विविध स्थानावरती विविध प्रकारच्या गतीने आपल्याला हे घर्षण करायचं असतं. हातांची हालचालसुद्धा विशिष्ट गतीने, विशिष्ट लयबद्ध पद्धतीने करत असतो.
ही वाफ कुकरमधनं अशी वाफ येते, खाली एक रॉड असतो, तर खालपासून वरपर्यंत अशी वाफ येते.
अशा पद्धतीने हे सर्वांग स्नेहन आपण करत असतो.
आणि आता आपण याचे झाकण लावणार आहोत.
यानंतर आपण रुग्णाला शांत चित्ताने बसायला सांगतो आणि त्यानंतर त्याला स्वेदनपेटी, आता हे स्वेदनपेटीमध्ये आपण टाकणार आहोत. स्नेहन झाल्यानंतर पुढचा विधी असतो तो स्वेदन. तर ही आपण आता स्वेदनपेटी पाहतो. यामध्ये रुग्णाची मान पुढे जाईल आणि त्याच्यावरती हा कव्हरिंग येईल आणि हा पूर्ण कव्हर लावून स्टीम चालू केली जाते. एक 15 ते 20 मिनिटात रुग्णाला कपाळाला घाम येईपर्यंत आपण स्वेदन देत असतो. जेव्हा कपाळाला घाम येतं त्याचा अर्थ आपलं स्वेदन चांगल्या पद्धतीने झाले आहे हे कळतं. थंडीच्या वेळेस आपल्याला थोडंसं स्वेदन जास्त द्यावं लागतं, उन्हाळ्यात स्वेदन आपल्याला लवकर उरकावं लागतं. हे सर्व डिपेंड्स आहे पेशंटची, रुग्णाची ताकद, ऋतू, व्याधीबल, रुग्णबल आणि वैद्य ज्या पद्धतीने वैद्याला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला स्नेहन आणि स्वेदन आपण हे कर्म करत असतो. अशा पद्धतीने आपण स्नेहन आणि स्वेदन कर्म हे पाहिलेले आहे. हे आता वरती कवर केलं आहे जेणेकरून तिथली वाफ बाहेर जाणार नाही याची आपण दक्षता घेतो. याच्यात 15 मिनिटात स्वेदन होते.